अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानमपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या प्रवेशद्वार लावण्यावरून दोन गटात आमनेसामने झाल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. गावात संचारबंदी देखील लावण्यात आली आहे. तरीही हजारो लोक पायी अमरावती गाठत आयुक्त कार्यालयात गाठले. जर न्याय मिळाला नाही तर थेट मुंबई गाठू अशी भूमिका घेतली होती. परंतु अमरावती विभागीय आयुक्त यांच्याशी चर्चा केली तेव्हा आयुक्त यांनी 3 दिवसांचा वेळ मागितला. त्यामुळे 3 दिवस आयुक्त कार्यालयासमोरच ठिय्या देण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आहे.
मॅडमने पण सगळ्यांचं ऐकून घेतलं. त्यांनी एवढंच सांगितलं की कोणती गोष्ट करताना प्रोसिजर पूर्ण करावं लागते, कारण उद्या समोरच्या व्यक्तीला असं नाही वाटलं पाहिजे की एकदम याचा म्हणजे, आणि आपलं तसं प्रोसिजर असतेच ना, कोणाला काय ॲक्शन जर घ्यायची असेल तर ते सगळं त्या प्रोसिजरप्रमाणे करावं लागते. तर मॅडमने सांगितलं की 3 दिवसाची मुदत द्या, तर त्या दरम्यान ते प्रोसिजर पूर्ण करतील आणि मग काय ते कारवाई होईल. आणि
प्रोसिजर कोणती करणार, काय माहिती सांगा तशी?
प्रोसिजर आपले नेहमी जे नियमाप्रमाणे जे करायला पाहिजे असते, प्रोसिजर सगळ्यासारखीच सारखी असते ना. एखाद्याला समजा काढायचं असलं किंवा काही त्यांच्यावर ॲक्शन घ्यायची असेल तर ते पहिल्यांदा नोटीस करणं, नंतर दोन त्याचं उत्तर, नंतर परत नोटीस, तर अशा तऱ्हेनं प्रोसिजर पूर्ण करायला 3 दिवस आम्हाला द्या असं मॅडम म्हणाले.
आंदोलकांची भूमिका आहे की ते
हो, तर तो त्यांचा प्रश्न आहे ना, तो त्यांचा प्रश्न आहे.
नाही, आपण काही मार्गदर्शन करणार का? आता 3 दिवस इथं ठिय्या त्यांनी पुकारलेला आहे, जिथपर्यंत न्याय मिळणार नाही.
हो.
आपण एक वरिष्ठ आहात, आपण काही मार्गदर्शन करणार का त्या
नाही, त्यांना आपण रिक्वेस्ट करू. आणि तसंही पहिली गोष्ट तर गाव सोडायला पाहिजे नाही आहे, आपण मालक आहोत. तर गाव सोडलं तर गाव सोडल्यानंतर मग त्याप्रमाणे त्यांचे त्यांचे हक्क त्यांच्या पदरात पाडून देणे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. त्यासाठी आपण सर्व आपली सर्वांची बांधिलकी आहे. आणि त्यांनी जर हाच निर्णय घेतला की इथं राहणार तर आपण सगळे व्यवस्था करू.
तोडगा मॅडमनी सांगितलेला आहे, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आमचा 2020मधला ठराव आहे, 2024मधला ठराव झालेला आहे, तो पण पूर्ण झालेला आहे. 2020मधले ठराव तो पूर्ण झालेला होता, त्याच्यात करोना काळ आल्यामुळे तो स्थगित पडलेला होता. नंतर आम्ही 2024ला ठराव घेतलेला आहे, तो आमचा पूर्ण झालेला आहे. त्यांचे आम्ही कागदपत्र सर्व ओके करून टाकलेले आहे, तरी आम्हाला प्रशासन न्याय देत नाही आहे. पंचायत समितीमध्ये आमची त्यांनी मीटिंग घेतली, नंतर आमची शिव मॅडमकडे मीटिंग झाली, नंतर कलेक्टर मॅडम कलेक्टर सरांकडे पण मीटिंग झाली, त्यांनी आम्हाला लवकर न्याय दिला नाही, त्यामुळे जनता ही पेटलेली आहे. आम्हाला फक्त शासनाकडून काहीच नको, लवकर आमचं बांधकाम सुरू करावं त्यांनी आणि प्रशासनानेच ते जबाबदारी स्वीकारलेली आहे. आम्हाला फक्त एवढंच पाहिजे की त्यांनी ते लवकर बांधकाम सुरू करावे आणि आम्हाला न्याय द्यावे.
सध्या गावात काय बहिष्कार टाकण्यात आलेला आहे का?
आमच्यावर त्यांनी 2 महिन्यापासून बहिष्कार टाकलेला आहे, आम्हाला कामाधंद्याला नाही आणि आम्हाला सुद्धा लेकरं बाळ आमचे उपाशी आहे, शाळेवर प्रभाव पडत आहे, लेकरांचे शिक्षण स्थगित पडलेलं आहे आमचं.
बहिष्कारात नेमकं काय काय
त्यांच्यात आम्हाला कामावर सांगत नाही आहे आणि ते लोक म्हणतात दुकानात नका येऊ, किराणामध्ये, मेडिकलमध्ये, आम्हाला दुकान चक्कीमध्ये, असं काहीच त्यांनी आम्हाला येऊ दिलं नाही आहे.
ठीक आहे, आता मग आता
तोडगा काहीच नाही निघाला. मॅडमनी सांगितलं तुम्हाला 3 दिवसानंतर तुम्हाला सांगणार आहे मी. आम्ही 3 दिवस इथंच उपोषण मांडणार आहे, जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तिथपर्यंत आम्ही इथं उपाशी तापाशी गावात मेल्यापेक्षा आम्ही इथंच मरणार आहे.
आमदार साहेबांचे काय बोलणं, आमदार साहेबांचे काही बोलणं झालं का या विषयावर?
साहेबांनी आम्हाला भेटसुद्धा दिली नाही.
काय नाव आपलं?
प्रज्ञा इंगोले, मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
ठराव
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी त्यांनी जातीवाद निर्माण केलेला आहे तिथं आमच्या गावामध्ये.
पोलीस डिपार्टमेंट फक्त आपलं संरक्षण करते, लक्षात घ्या. 3 दिवसानं बाबासाहेब आंबेडकरांचा विजयच आहे, आपला विजय घेऊनच आपण पांढरीला जाऊ. म्हणून त्याबद्दल कोणी अशी खंत न वाटता, मनात नाराजी व दुःख न वाटता तिसऱ्या दिवशी आपल्याला आपला निकाल भेटीलच भेटीलच. लक्षात ठेवा, आम्ही अंदर गेल्यानंतर तुम्ही लोक फार खुशीत असता, परंतु काही प्रोसिजरनुसार त्या अधिकाऱ्याचं काम आहे. त्या मॅडमने शिव मॅडम बोलवून घेतली, कलेक्टरले ते फोनवर टाकायला बोलली आणि त्या मॅडमला सांगितलं की तुमचा निर्णय 3 दिवसांना लागेल, प्रोसिजर आम्हाला कंप्लीट करू द्या. म्हणून आपलं प्रोसिजर 3 दिवसांना आपल्याला ऑर्डर भेटील आणि ते ऑर्डर घेऊन, तो निर्णय घेऊन, तो न्याय घेऊन आपण आपल्या गावाकडे जाऊ. मॅडमले आम्ही सांगितलं, आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही हे अमरावती सोडत नाही, असं मी मॅडमला सांगितलं. त्यानंतर मॅडमला असाही एक विचार दिला, पोलीस स्टेशनचे जे अधिकारी लोक होते त्यांनी असाही निकाल दिला की कमलेश पटेल पहिले आरोपी करा. आज कमलेश पटेलने आज तिथं बजरंग दलाचे विश्व हिंदू परिषदचे लोक आणले, तिथं गावामध्ये उदिमाने चक्का जाम केला. पहा पोलीस डिपार्टमेंट, कमलेश पटेल, त्याचे सर्व लोक आज गावामध्ये, कारण की याचे फोन येत राहतात, आपलं कोणीतरी गावामध्ये असेलच. आज कमलेश पटेल अंदर नाही बाहेर आहे, निरा कायच्या जोरावर, तो फक्त पैशाच्या जोरावर, लक्षात ठेवा.
कमलेश पटेल भिवू नका. कमलेश पटेल चीत झाल्याशिवाय आपण स्वस्त बसणार नाही. कमलेश पटेल नंगा होईल नंगा, कारण की लोकांची मानव मिळवलेली इस्टेट आहे, इस्टेट लक्षात ठेवा. त्याचा बाप 77-78 मध्ये भजे विकून गावरानी दारू विकायचा आहे. तुम्ही सर्वांना पाहिलं, मोरे म्हातारे माणसाईनं, मी सुद्धा पाहिलं. आणि त्यानंतर मी सुद्धा या गावात 1976 पासून राहतो. आज भजे विकणारा माणूस कोट्याधीश कोट्याधीश झाला, लक्षात ठेवा. त्याची आता घसरती पायरी आली. त्याच्या बायको मागत लक्ष्मी होती, बायको गेली, लक्ष्मी चालली. आता किती रुपयाला डुबला या प्रकरणामध्ये, लक्षात ठेवा. पैसा आहे, कुठे पैसा पुरते त्याचा आपण तेच बोलू. सर्वांनी आता
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.